नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाही रुंदीचा चार्ट पाहणार आहे. ज्यांना मुंडाघेरानुसार बाही कटिंग जमत नाही त्यांच्यासाठी मी खास बाही रुंदीचा चार्ट समजावून सांगणार आहे. तर बाही रुंदीचा चार्ट म्हणजे काय? तर पहा, बाही रुंदीचा चार्ट म्हणजे बाहीची घडी. तर कोण कोण बाही घडी म्हणतं, कोण कोण बाहीची रुंदी म्हणतं. तर ती कुठून कुठंपर्यंत येते? तर पहा, इथून इथपर्यंत जी असते ती आपली बाहीची रुंदी असते पूर्ण इथून अशी, आणि अशी ही बंद बाजू असते आणि या बंद बाजूवरती आपली बाहीची पूर्ण उंची प्लस आपण एक इंच घेत असतो. मग तुमची बाही कितीही इंचाची असू द्या, तर याच पद्धतीने तुम्ही जे ड्राफ्टिंग आहे ते करायचं आहे, डायग्राम तयार करून ठेवायचं आहे. तर बाही रुंदीचा चार्ट काढण्यासाठी काय करायचं आहे, दीड इंच जेव्हा तुमचं शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस छातीचा चौथा भाग असा घ्यायचा आहे. आणि दोन इंच जर तुमचं शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये असेल, म्हणजे तुम्ही जेव्हा पेपर कटिंग करता त्यावेळेस जर दोन इंच शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमची बाही जी आहे ती अजिबात कमी पडणार नाही. नाहीतर ब्लाऊजमध्ये तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन वापरलं आणि बाही कटिंग करताना दीड इंच घेतलं तर काय होणार आहे, तुमची बाही दोन्ही साईडून अर्धा अर्धा इंचाने कमी पडणार, म्हणजे टोटल तुमची बाही जी आहे ती एक इंचाने कमी पडणार आहे. आणि परत तुम्ही जर ती बाही ओढून लावली कमी पडते म्हणून, तर काय होईल, बाहीमध्ये फुगा आणि घोळ येणार आहे. आणि जर बाही कमी पडते म्हणून तुम्ही जर ते पार्ट ब्लाऊजचे जर कटिंग करून काढले तर चेस्टमध्ये तुमचं फिटिंग जे आहे, जे मार्जिन घेतलेलं आहे ते कमी राहणार आहे. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट जी आहे ती मेजरमेंटनुसारच घ्यायचं आहे. समजा तुमची छाती चाळीस आहे तर दीड इंच तुम्ही जर शिलाई मार्जिन घेतलं असेल तर याचा काय करायचा, सरळ सरळ चौथा भाग करायचा, किती येणार आहे, दहा इंच. आणि जर दोन इंच मार्जिन असेल तर यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, किती येणार आहे, साडे दहा इंच. तर या पद्धतीने तुम्ही बाहीची घडी घ्यायची आहे. आता थोडंसं मी तुम्हाला कॅप हाईटबद्दल सांगते. जर तुमची बाही इथं आता मोठी बाही आहे, जर तुमची बाही तीन इंचाची असेल तर काय करायचं आहे, खालून आपल्याला इथून कॅप हाईट नाही टाकायची. कॅप हाईट कुठून टाकायची आहे, इथून इथं असं आपलं हे मार्किंग घ्यायचं आहे. म्हणजे इथं जवळपास आपलं एक ते सव्वा इंच हे शिल्लक राहिलं पाहिजे, या अंदाजाने आपल्याला इथं घ्यायचं असतं. मग तुमची जेव्हा तीन इंचाची बाही असते त्यावेळेस काय करायचं, इथं इथून इथंपर्यंत तुम्ही पावणे दोन ते दोन इंच घ्यायचं, म्हणजे इकड इथं आणि इथं शिलाई मार्जिन जाऊन एक ते सव्वा इंचापर्यंत तुमचं तिथे कपडा शिल्लक राहतो. तर तीन इंचाच्या बाहीसाठी आपण दोन इंच कॅप हाईट घ्यायची.
पाच इंचाची बाही असते तेव्हा तुम्ही तीन इंच घ्या. चाळीसच्या पुढे तुमची जर पाच इंचाची बाही असेल तेव्हा तुम्ही साडेतीन इंच कॅफहाईट घ्यायची आहे. आता पहा, इथून पुढे जी बाही असते त्यासाठी आपल्याला साडेतीन इंचच कॅफहाईट घ्यायची आहे. आठ इंच बाही असेल तर साडेतीन इंच ही कॅफहाईट घ्या. कॅफहाईट म्हणजे काय पहा, इथून हे जे आपलं अंतर आहे हे कॅफहाईट आहे, हे लक्षात घ्या. बाही दहा इंचाची असेल तरीसुद्धा तुम्हाला कॅफहाईट जी आहे ती साडेतीन इंचाची घ्यायची आहे. आता आपण बाही रुंदीचा, बाही घडीचा चार्ट आहे तो पाहूया. तर या इथे पहा, मी बाही रुंदीचा चार्ट तयार करून घेतलेला आहे, फक्त मी तुम्हाला या इथे समजावून सांगणार आहे. तर हे चार्ट जे आहेत, छातीचा चौथा भाग किंवा बाही बाही रुंदीचा चार्ट किंवा आपल्या ब्लाऊजचा दहावा दहावा भाग, चौथा भाग, हे जे आपल्याला लागतं ते सर्व चार्ट मी एका वहीमध्ये नोट करून ठेवते. तुम्हीही नोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जर नवीन शिकत असाल तर ते बरोबर तुमच्या लक्षात येईल. बाही रुंदीचा चार्ट तयार करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा घ्यायचा आहे छाती, परत घ्यायचं आहे दीड इंच तुमचं जर ब्लाऊजमध्ये मार्जिन असेल तर बाहीची घडी किती येणार आणि दोन इंच जर मार्जिन असेल तर तुमचं मार्जिन किती येणार आहे, हे आपल्याला असं बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा येणार आहे तीस इंच छाती. तर छाती तुमची तीस इंच असेल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला छातीचा चौथा भाग करायचा आहे. तीस इंचाचा चौथा भाग केला की किती येतो, साडेसात इंच. आणि यामध्ये दोन इंच मार्जिन असेल तेव्हा तुम्हाला आठ इंच ही जी घडी आहे ती घ्यायची आहे. म्हणजे पहा, तीस इंचाची जेव्हा छाती असते तेव्हा तुमची घडी किती येणार आहे, दीड इंच मार्जिन असेल तेव्हा साडेसात आणि दोन इंच मार्जिन असेल तेव्हा घडी येणार आहे आठ इंच. आता इथे बत्तीस छाती आहे, बत्तीस छातीचा चौथा भाग करायचा तर किती येतो, आठ इंच. तर त्यामध्ये आपल्याला दोन इंच मार्जिन असताना अर्धा इंच मिक्स करून किती घ्यायचं आहे घडी, साडेआठ इंच. चौतीस छातीसाठी पाहूया. चौतीस छाती आहे तर दीड इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा आपल्याला घडी घ्यायची आहे, म्हणजे बाहीची रुंदी घ्यायची आहे साडेआठ इंच आणि दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस घ्यायचं आहे नऊ इंच. छत्तीस इंच छातीसाठी पहा, दीड इंच शिलाई मार्जिन असेल त्यावेळेस घ्यायचं आहे नऊ इंच घ्यायचं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा नऊ मध्ये फक्त अर्धा इंच मिक्स करून साडेनऊ इंचावरती आपल्याला बाहीची घडी जी आहे ती घ्यायची आहे. अडतीस छातीसाठी पहा घ्यायची आहे बाही रुंदी दीड इंच मार्जिन असेल तेव्हा साडेनऊ इंच आणि दोन इंच मार्जिन असेल तेव्हा दहा इंच आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे.
आता इथे पहा चाळीस चेस्ट आली. मागाशी मी जसं सांगितलं त्या पद्धतीने छातीचा चौथा भाग किती येतोय, दीड इंच मार्जिन असेल तेव्हा दहा इंच, आणि जेव्हा तुम्ही यामध्ये दोन इंच मार्जिन वापरता ब्लाऊजमध्ये त्यावेळेस इथं घ्यायचं आहे साडेदहा इंच बाहीची घडी. बेचाळीस चेस्टमध्ये बाहीची घडी घ्यायची आहे दीड इंच मार्जिन असताना साडेदहा आणि दोन इंच मार्जिन असताना घ्यायची आहे अकरा इंच. चव्वेचाळीस छाती आहे, चव्वेचाळीस छातीमध्ये दीड इंच जेव्हा मार्जिन असतं त्यावेळेस अकरा इंच घडी घ्यायची आहे, बाहीची रुंदी घ्यायची आहे आणि दोन इंच मार्जिन असतं त्यावेळेस साडे अकरा इंच या इथे बाहीची घडी घ्यायची आहे. शेहेचाळीस चेस्टमध्ये छातीचा चौथा भाग किती येतो, साडे अकरा इंच, तर दीड इंच मार्जिन असेल त्यावेळेस आपण साडे अकरा इंचावरती घ्यायची आहे घडी आणि दोन इंच मार्जिन असेल तेव्हा बारा इंचावरती घडी घ्यायची आहे. आता इथे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसमध्ये दीड इंच मार्जिन असताना घ्यायची आहे घडी बारा इंचावरती आणि दोन इंच मार्जिन असेल त्यावेळेस साडेबारा इंचावरती बाहीची घडी जी आहे, बाहीची रुंदी जी आहे ती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सविस्तरपणे बाही रुंदी चार्ट, बाही घडी चार्ट जो आहे तो समजावून सांगितलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने या ट्रिक वापरा, पहा परफेक्ट बाही तुम्हाला या इथे जमणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.